नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी. Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांच्या विजयासाठी मुख्यमंत्र्यांकडून जोडण्या, तब्बल पाच तास प्रमुख नेत्यांशी केली चर्चा. मुख्यमंत्र्यांनी केलेल्या तब्बल पाऊण तासाच्या मनधरणीनंतरही हातकणंगले लोकसभा लढवण्याच्या निर्णयावर आमदार प्रकाश आवाडे ठाम. सोळा एप्रिल रोजी भरणार उमेदवारी अर्ज. मोठ्या परताव्याचं आमिष दाखवून गुंतवणूकदारांची कोट्यावधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या मेकर ॲग्रो इंडियाच्या दोघा जणांना अटक. आजवर अठरा आरोपींना अटक, तर दोन कोटी पस्तीस लाख रुपयांची मालमत्ता जप्त. आचारसंहिता पथकाकडून कळंबा तपासणी नाक्यावर वीस लाखांची रोकड जप्त. जयपूर इथल्या ठेकेदार कंपनीनं रस्त्याच्या कामांची बिलं भागवण्यासाठी रक्कम आणल्याचा दावा. आणि इचलकरंजीतील मुसळे विद्यालयातील श्रद्धा कामते हिनं पटकावलं राष्ट्रीय पातळीवरील डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धेत सुवर्णपदक.